हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पर्यावरण समस्या या टॉपिकवर प्रश्न बघणार आहोत. कल्याण डोंबिवली महानगरपालिका त्यांनी जो सामान्यांचा सिलेबस दिला आहे त्यामध्ये स्पेसिफिक मेन्शन केला आहे की पर्यावरण समस्या, त्यावर आपण परीक्षेमध्ये एक ते दोन प्रश्न या ठिकाणी अज्युम करू शकतो की शंभर टक्के त्या ठिकाणी विचारणार आहेत. तुम्ही कोणत्याही पदाकरिता फॉर्म भरला असेल तर नॉन टेक्निकल हे जे आहे ते तुम्हाला करायचंच आहेत. या आधीचे ऑलरेडी एक ते पंचवीस प्रश्न आपण बघितले आहेत. आपण प्लेलिस्टमध्ये जाऊन तो व्हिडिओ आवर्जून बघू शकता. व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, कोळशाच्या खाणींमुळे पर्यावरणाची हानी होते, त्याचे कारण बहुधा हे असावे. एक, तेथील जमीन खचते. पाणी व जमिनीतील रासायनिक प्रक्रियेतून गंधकयुक्त खनिजद्रव्य असलेले धातुयुक्त पाणी तयार होते. तीन, खाणींमधून निघणारा मिथेन वायू वातावरणात मिसळतो. तर कोळशाच्या खाणीमुळे पर्यावरणाची हानी होते याचे कारण बहुधा काय असेल? तर लक्षात घ्या, हे जे तिन्ही जे कारण आहेत ती अगदी बरोबर आहेत. यानंतर पुढे बघूयात, तेल गळतीचा सामना करण्यासाठी खालीलपैकी कोणता उपाय करता येत नाही? तर ऑप्शन रीड करून सांगतो. तेलाचे विघटन करण्यासाठी सूक्ष्मजीवांचा वापर करणे, पाण्यातील तेल तवंग नियंत्रित पद्धतीने पेटविणे, तेलाचा थर ढकलत नेणे की तेल तवंग पसरू नये यासाठी विशिष्ट रसायने वापरणे. तर या ठिकाणी काय विचारलंय, उपाय करता येत नाही. तर ऑप्शन ड हा जो उपाय आहे तो या ठिकाणी करता येणार नाही. जे अ ब क हे जे तीन उपाय आहे ते तेल गळतीचा सामना करण्यासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. यानंतर पुढे बघूयात, जैव विघटनयोग्य प्लास्टिक म्हणजे काय? जैव विघटनयोग्य म्हणजे काय? तर ऑप्शन ब, ते पुनर्वापरयोग्य कच्च्या मालापासून बनवलेले असते. ऑप्शन ब याचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न बघूयात. मी तुम्हाला डायरेक्ट उत्तर का सांगतोय, कारण की परीक्षा जवळ आली. तुम्ही व्हिडिओला पॉज करून स्वतः ऑप्शन रीड करू शकता आणि स्वतः गेस करू शकता. कमी वेळेत जास्त प्रश्नांचा सराव करायचा आहे, त्यामुळे प्रश्न आणि उत्तर मी तुम्हाला लगेचच सांगत आहे. पुढील प्रश्न, जैविक उपचारांच्या बायोरेडिएशन संदर्भातील खालील विधानांपैकी कोणते विधान बरोबर नाही? तर लक्षात घ्या, हे जे ब विधान आहे हे उपचार आपोआप होत नाहीत, त्यासाठी खते पुरविले जातात. तर हे विद्यार्थी मित्रांनो, हे जे विधान आहे ते बरोबर नाही, चुकीचं विधान आहे. जे तीन विधाने आहेत जसं की अ, सूक्ष्मजीवांच्या वापराने केलेल्या जैविक उपचारांमध्ये सर्वच प्रदूषकांवर सहजपणे प्रक्रिया करता येत नाही. क, मायक्रोरेडिएशन हा बायो रेमेडिशनचाच एक प्रकार म्हणता येईल. ड, जनुकीय अभियांत्रिकीद्वारे या पद्धतीसाठीच खास बनवलेल्या जीवांमधून खूप चांगले काम घडवता येईल. हे जे तीन विधान आहेत ते बरोबर आहेत. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. खनिज तेल शुद्धीकरण कारखान्यांमधून बाहेर सोडल्या जाणाऱ्या वायूंमुळे वातावरण प्रदूषित होते. या वायूंमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होतो? सल्फर डायऑक्साईड, नायट्रोजन ऑक्साईड की कार्बन डायऑक्साईड?
तर याचं राईट आन्सर आहे एक, दोन, तीन, म्हणजे तिन्हींचा या ठिकाणी समावेश होतो. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. पारंपरिक खनिज इंधने फॉसिल फ्युएल्स जाळल्यामुळे खालीलपैकी कोणता वायू निर्माण होतो? Ozone, nitrogen, hydrogen sulphide. तर लक्षात घ्या, याचं योग्य उत्तर आहे फक्त तीन, हायड्रोजन सल्फाईड या ठिकाणी तयार होतो. अजूनही प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. कल्याण डोंबिवली महानगरपालिका यासाठी आपण एकोणीस हजार प्लस प्रश्न तयार केले आहेत. सोबत तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत. एक्झाम फिफ्टी हा कोड यूज केला तर पन्नास रुपये डिस्काउंट म्हणजे साडेचारशेमध्ये तुम्हाला हे मटेरियल भेटणार आहे. याकरता Application download करायचं म्हणजे पी डी एफ ॲपमध्ये डाउनलोड करता येईल आणि ऑनलाईन टेस्ट तुम्हाला सॉल्व करता येईल. तर यामध्ये तुम्हाला काय भेटणार आहे? सामान्यांचे चार हजार सातशे प्रश्न, चालू घडामोडीचे पाच हजार प्लस प्रश्न, एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका, दहा full length test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन आणि ऊर्जा संवर्धन, मराठी व्याकरण प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामरचे प्रश्न, ॲप्टिट्यूड, माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न आणि online test, Maharashtra municipal act एक हजार प्रश्न आणि ऑनलाईन टेस्ट. हे जर तुम्ही कंबाईंड पॅकेज जर घेतलं तर साडेचारशे रुपयामध्ये तुम्हाला भेटत आहेत. बाकी कोणतंही मटेरियल यूज करण्याची गरज नाही. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. सोबत जर तुम्हाला कल्याण डोंबिवली पर्टिक्युलर पोस्टसाठी मटेरियल हवं असेल, कारण की टेक्निकल चाळीस प्रश्न असणार आहेत ऐंशी गुणांसाठी, तर कोणकोणती पदे आहेत? फिजिओथेरपिस्ट, औषध निर्माता, स्टाफ नर्स, क्षकिरण तंत्रज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लेखापाल, वरिष्ठ लेखापरीक्षक, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, चालक, यंत्रचालक, अग्निशामक, फायरमन, क्रीडा परीक्षक, उद्यान अधीक्षक, उद्यान निरीक्षक, लिपिक टंकलेखक, लेखालिपिक, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास प्रश्न. यापैकी कोणतंही मटेरियल हवं असेल तर तुम्ही Application download करून कोर्स टॅबमध्ये जा आणि तुम्ही परचेस करा. जर काही विद्यार्थी मित्रांना वाटतंय की मला फक्त महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम, माहितीचा अधिकार आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क यावर प्रश्न हवेत तर तेराशे प्लस प्रश्न आहे, चाळीस प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत. प्राईस आहे एकशे नव्याण्णव. एक्झाम फिफ्टी कोड यूज करा, वन फोर्टी नाईन रुपीजमध्ये मटेरियल भेटेल. तर परचेस करण्याकरिता लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. अणुचाचण्यांचा दुष्परिणाम पुढीलपैकी कशातून दिसून येतो? तर असंतुलित ऋतुचक्र हे यातून विद्यार्थी मित्रांनो दिसून येतो. पुढील प्रश्न, प्रदूषण नियंत्रणाची विशेष चांगली व्यवस्था नसलेल्या औष्णिक विद्युत केंद्राजवळील झाडांच्या पानावर फिके डाग दिसतात, याचे मुख्य कारण म्हणजे? ऑप्शन ब सल्फर डायऑक्साईड. यानंतर पुढील प्रश्न, ओझोन वायू फायदेशीर आहे कारण? पहिलं विधान, त्यामुळे सूर्याचे अतिनील प्रारण अडविले जातात. विधान दोन, त्यामुळे स्ट्रेटोस्फिअर हा वातावरणाच्या उंचावरील थर गरम केला जातो. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क, ही जी दोन्ही विधाने आहेत ती बरोबर आहेत. पुढील प्रश्न, फ्लोराईड कमी उंचीवर फायदेशीर असतात परंतु अधिक उंचीवर ती विषारी बनू शकतात, ती मुख्यतः यामधून निघतात. तर लक्षात घ्या ऑप्शन ब चिनी मातीच्या वस्तूंमधून.
पुढील प्रश्न, विमानांमुळे होणाऱ्या प्रदूषणामुळे काय उंचावरील वातावरणात नायट्रोजन ऑक्साईड सोडला जातो? म्हणजेच ऑप्शन ब. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करायचं आहे, कारण की तुमचा लाईक हेच आमच्यासाठी मोटिवेशन आहे आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी thank you comment करायचे. डेली बेसिसवर करंट अफेअरची प्रॅक्टिस करायची असेल तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे daily current affairs YouTube channel आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करा आणि करंट अफेअर दोन हजार पंचवीसचे जे महत्त्वाचे व्हिडिओ आहेत त्याचे देखील प्लेलिस्ट खाली अपलोड केले आहे. पुढील प्रश्न, भारतातील सागरी विभाग नियमनानुसार खालील काही बाबींवर बंदी आहे. खालीलपैकी बंदी नसलेली बाब कोणती? ऑप्शन आहेत मानवी वस्तीसाठी समुद्र हटविणे, कृत्रिम बेटे तयार करणे व अन्य व्यापारी उद्दिष्टे. डायरेक्ट उत्तर सांगतो, बंदरांसाठी बंधारे वा तत्सम गोष्टी उभारणे. पुढील प्रश्न बघायचा आहे. प्रश्न थोडे अवघड वाटू शकतात, परंतु लक्षात घ्या, एक प्रश्न तीन ते चार प्रश्न तयार करत असतो, त्यामुळे आपण या ठिकाणी असे प्रश्न बघत आहोत. कार्बन फुटप्रिंट म्हणजे काय? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर कार्बन फुटप्रिंट म्हणजे काय? तर उद्योग, उत्पादन वा व्यक्तीने केलेली हरितगृह वायूंचे एकूण उत्सर्जन, म्हणजेच ऑप्शन ड. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट विद्यार्थी मित्रांनो. पुढील प्रश्न, वातावरणीय बदलासंबंधीच्या भारताच्या राष्ट्रीय कृती योजनेच्या संदर्भात आठ उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहेत, त्यामध्ये खालीलपैकी कोणते उद्दिष्ट समाविष्ट नाही? तर लक्षात घ्या, ऑप्शन ड, पुनर्वापरयोग्य ऊर्जा तंत्रज्ञानात प्रोत्साहन देण्याचा राष्ट्रीय कार्यक्रम हे त्याच्यात समाविष्ट नाही. बाकीचे जे तीन आहेत, जसे की शाश्वत वसतिस्थानांसंबंधीचा राष्ट्रीय कार्यक्रम, राष्ट्रीय जल कार्यक्रम आणि क वातावरणीय बदलासंबंधीच्या धोरणात्मक ज्ञानाचा राष्ट्रीय कार्यक्रम हे सर्व या ठिकाणी समाविष्ट आहेत. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. खालीलपैकी कोणते अभयारण्य वा राष्ट्रीय उद्यान समुद्री कासवांच्या संकटग्रस्त पाच जातींचे संवर्धन स्थान म्हणून प्रसिद्ध आहे? तर हे आहे ऑप्शन ब, मन्नारचे आखात. पुढील प्रश्न, संगाई ब्रो अँटलर्ड जातीच्या हरणांचे जगातील एकमेव वसतिस्थान म्हणजे? तर ते आहे ऑप्शन ड, मणिपूर. आणि तुमच्यासाठी होमवर्क देतोय, मणिपूरची कॅपिटल कोणती? खाली कमेंट करायचं आहे. पुढील प्रश्न बघूयात. इसवी सन एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सुरू झालेली इकोमार्क योजना काय आहे? तर ती आहे ऑप्शन अ, पर्यावरण कमी दुष्परिणाम करणारी उत्पादने विकत घेण्यासाठी ग्राहकांना प्रवृत्त करणे. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते स्थान संवेदनशील जैवविविधता स्थळ हॉटस्पॉट म्हणून घोषित केलेले नाही?
तर ईशान्य भारत याला काय घोषित केलेलं नाही आहे. बाकीचे जे तीन आहेत, आफ्रिकेचा केप फ्लोरेसिस्ट भाग, ईस्ट मेलोनेशियन बेटे आणि भारत ब्रह्मास्त्र सीमा प्रदेश हा संवेदनशील जैवविविधता स्थळ म्हणून घोषित केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, Application download करा, कोर्स परचेस करा, ऑनलाईन टेस्टचा सराव करा. पी डी एफ आहेत त्या तुम्ही ॲपमध्ये डाउनलोड करून ठेवा आणि चालताना तुम्ही आपले जे यूट्यूब चॅनल आहे त्यावरील व्हिडिओ आवर्जून बघू शकता. पैशाकडे बघू नका, एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. हा जो कोर्स आहे त्याचा तुम्हाला बाकी एक्झामसाठी देखील उपयोग होणारच आहे. पुढील प्रश्न, अबायोटिक आणि बायोटिक हे डॅडॅश दोन मुख्य भाग आहेत. तर अबायोटिक आणि बायोटिक हे पर्यावरण प्रणालीचे दोन मुख्य भाग आहेत. पुढील प्रश्न, डायऑक्सिन संदर्भात खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? ऑप्शन आहेत, ही क्लोरिनेटेड ट्रायसायक्लिक इथर प्रकारची रसायने असतात, त्यांचे भौतिक आणि रासायनिक गुणधर्म सारखेच असतात. दोन, या रसायनांमुळे स्त्रियांना स्तनाचा कर्करोग होतो तर पुरुषांमधील शुक्राणूंचे प्रमाण घटते. तीन, हे रसायन शेतीतील किडींच्या बंदोबस्तांसाठी वापरतात. तर विधाने कोणती बरोबर आहेत? तर एक आणि दोन ही विधाने डायऑक्सिन संदर्भात बरोबर आहेत. यानंतर पुढील प्रश्न, भारतातील नद्यांच्या पाण्याचे प्रदूषण दर्शवणारे घटक पुढीलपैकी कोणते? बी ओ डी म्हणजे बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड, दोन डी ओ डिझॉल्ड ऑक्सिजन की तीन फिकल कोलिफॉर्म. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ड, एक दोन तीन हे बरोबर आहेत. पुढील प्रश्न, हवामानातील बदलांचा परिणाम खालीलपैकी कशावर झालेला आढळतो? प्रवाळ किना किनारे, समुद्री पाण्याची पातळी की आर्क्टिकवरील बर्फाचा थर? तर कशावर परिणाम झाला आहे? तर तिन्ही तिन्हीवर देखील हवामानातील बदलांचा परिणाम झालेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, महानगरपालिका भरतीसाठी आपण जो व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे तो तुम्ही जॉईन करून घ्यायचा आहे, ज्यावर आपण एक्झामचे अपडेट आणि एक्झाम मटेरियल त्या ठिकाणी शेअर करत असतो. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पर्यायातून रेड टाईड या संज्ञेचे स्पष्टीकरण मिळते? राईट आन्सर आहे ऑप्शन क, समुद्र किनाऱ्यावर वाढणारे घातक शैवाल. यानंतर पुढील प्रश्न, जी पिके जमिनीची धूप होण्यास प्रतिबंध करतात आणि जमिनीतील ओलावा व अन्नांश साठवून ठेवण्यास मदत करतात अशा पिकांना काय म्हणतात? तर त्यांना ऑप्शन अ आवरण पिके म्हटले जाते. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. या अमेरिकन विदुषीने डी डी टी व तत्सम कीटकनाशकांच्या वातावरणावर होणाऱ्या घातक परिणामांचे चित्र जगासमोर ठेवले. तर ते आहेत ऑप्शन क रचेल कॅसन.
पुढील प्रश्न, सन एकोणीसशे बासष्टमध्ये रचेल कॅसन या अमेरिकन विदुषीने डी डी टी सारख्या घातक कीटकनाशकांचा पर्यावरण, मासे, जनावरे व पक्ष्यांवर कसा परिणाम होतो हे त्यांच्या कोणत्या पुस्तकात विशद केले आहेत? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, Revolution When There Is No Life. Sorry, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, सायलेंट स्प्रिंग. पुढील प्रश्न, विषारी व घातक कीटकनाशकांचा वापर कमी करण्याच्या दृष्टीने एक नवीन संकल्पना व धोरण अंमलात आणले गेले आहेत, तर ते कोणते आहेत? तर ते आहे ऑप्शन क, एकात्मीकृत कीड व्यवस्थापन. यानंतर पुढील प्रश्न, रोगप्रतिकारक जातीच्या बियाणांचा वापर करणे या किडी नियंत्रण उपायास कोणती संज्ञा आहे? तर ती आहे ऑप्शन क, जननिक नियंत्रण. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्हाला अजून या टॉपिकवर प्रश्न हवे असेल तर खाली कमेंट करा किंवा एखाद्या दुसऱ्या टॉपिकवर प्रश्न हवे असेल तर ते देखील खाली कमेंट करू शकता. हे जे एकोणीस हजार प्लस आणि तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत त्या लगेचच परचेस करायचं आहे. कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. जर आपण टेक्निकल कोणत्याही पदाकरिता फॉर्म भरला असेल तर खाली कमेंट करा किंवा तुम्ही व्हॉट्सअप करा त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस, तुम्हाला डायरेक्ट कोर्सची लिंक शेअर केली जाईल. जर आपल्याला फक्त अधिनियम प्रश्न, माहिती अधिकार आणि लोकसेवा हक्क यावर प्रश्न हवे असेल तर हा separate course one forty nine रुपीजमध्ये तुम्हाला भेटत आहेत. ही जी ऑफर आहेत फिफ्टी रुपीज डिस्काउंट ती आज पुरतीच आहे, त्यामुळे लगेचच परचेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन यूट्यूब चॅनल आहे त्याला देखील आपण सबस्क्राईब करायचं आहे. तसेच जो करंट अफेअर दोन हजार पंचवीस प्लेलिस्ट तयार केली आहे त्यामध्ये जाऊन सर्व चालू घडामोडी प्रश्न आपण लगेचच बघू शकता. Thank you.